एखाद्या शहराच्या जडणघडणीमध्ये तेथील सांस्कृतिक कार्यक्रमांचा मोठा वाटा असतो. तसंच अहमदनगरलाही एक सांस्कृतिक व्यासपीठ मिळालेलं आहे. हे व्यासपीठ म्हणजेच रसिकांच्या मनोरंजनाची भूक भागवणारी अहमदनगर महाकरंडक ही एकांकिका स्पर्धा, महाराष्ट्रातील सर्वात मोठी एकांकिका स्पर्धा, कलाकारांचं हक्काचं, रसिकांच्या मनाचं ठाव घेणारं व्यासपीठ म्हणजेच अहमदनगर महाकरंडक एकांकिका स्पर्धा. चला तर मग जाणून घेऊ अहमदनगर महाकरंडक स्पर्धेचा आतापर्यंतचा रंजक प्रवास. दोन हजार तेरा म्हणजेच बरोबर अकरा वर्षांपूर्वी ही स्पर्धा सुरू झाली. अवघ्या अकरा वर्षांमध्ये या स्पर्धेने महाराष्ट्रातच नाही तर देशाबाहेर सुद्धा आपला लौकिक पोहोचवला. आयोजनाचा सतत उंचावत गेलेला आलेख, कलाकारांना त्यांचं भविष्य घडवण्याची संधी आणि महाराष्ट्रात एक नवीन सांस्कृतिक चळवळ सुरू करणारी एकांकिका स्पर्धा ठरली. अहमदनगर महाकरंडकने सांस्कृतिक क्षेत्रात स्वतःचा असा एक मानबिंदू निर्माण केला. त्यामुळेच स्पर्धा कशी असावी तर अहमदनगर महाकरंडक सारखी असाच प्रत्येक जण म्हणतो. म्हणूनच महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयाकडून अहमदनगर महाकरंडक स्पर्धेचा गौरव करण्यात आला. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या बोधचिन्हाची मोहर अहमदनगर महाकरंडकावर देखील उमटलेली आहे. या स्पर्धेबद्दल सांगायचं झालं तर Anushka motion pictures and entertainment आणि शांतिकुमार फिरोदिया मेमोरियल फाउंडेशन प्रायोजित आणि श्री महावीर प्रतिष्ठान ahmednagar यांच्याकडून ही स्पर्धा आयोजित केली जाते. दरवर्षी जानेवारी महिन्यात ही स्पर्धा आयोजित केली जाते. नरेंद्र कुमार शांतिकुमारजी फिरोदिया हे उद्योग आणि समाजकार्यात आपला ठसा उमटवत असताना त्यांनी नवोदित कलाकारांना आपली कला सादर करण्यासाठी हक्काचं व्यासपीठ म्हणून अहमदनगर महाकरंडक स्पर्धेची सुरुवात केली. या स्पर्धेची प्रक्रिया ही स्पर्धेची नाव नोंदणी, प्राथमिक फेरी, अंतिम फेरी आणि पारितोषिक वितरण समारंभ अशी असते. नाव नोंदणी झाल्यानंतर स्पर्धेची प्राथमिक फेरी राज्यातील पुणे, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, ahmednagar, नागपूर, नाशिक आणि मुंबई या शहरात आयोजित केली जाते. त्यातून पंचवीस एकांकिका अंतिम फेरीसाठी निवडल्या जातात. या स्पर्धेच्या लोकप्रियतेमुळेच हैदराबाद, गोवा तर थेट अमेरिकेहून देखील संघ या स्पर्धेमध्ये ऑनलाईन सहभागी झाले होते. या स्पर्धेची अंतिम फेरी म्हणजे कलाकाराने रसिकांसाठी एक सर्वोच्च आनंद देणारा सोहळा असतो, कारण प्रत्येक संघ आपल्या उत्तम सादरीकरणासाठी धडपडत असतो, तर दर्जेदार एकांकिका या रसिकांना भुरळ घालत असतात. या सर्व एकांकिका थ्री कॅमेरा सेटअपसह फेसबुक आणि युट्यूबवर देखील लाईव्ह बघता येतात.
आलेल्या प्रत्येक कलाकाराला सकाळच्या नाश्त्यापासून दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण यासह लांबून आलेल्या कलाकारांची राहण्याची व्यवस्था सुद्धा स्पर्धेच्या आयोजकांकडूनच केली जाते. चार दिवस चालणाऱ्या अंतिम फेरीच्या शेवटच्या दिवशी पारितोषिक वितरण समारंभ हा एखाद्या मोठ्या अवॉर्ड सेरेमनी सारखा असतो. चित्रपट, मालिका आणि नाट्य क्षेत्रातील अनेक दिग्गज कलाकार या सोहळ्याला उपस्थित असतात. तसेच या स्पर्धेला आजवर लाभलेल्या परीक्षकांमुळे ही स्पर्धा उत्तरोत्तर एक मोठा व्यासपीठ बनली आहे, ज्यामध्ये दिग्दर्शक केदार शिंदे, अभिनेते विजय पाटकर, सुजय डहाके, सुनील बर्वे, राजन तामणे, प्रवीण तरडे, हेमांगी कवी, किरण यज्ञोपवीत, विकास कदम, अश्विन पाटील, मुक्ता बर्वे, विनोद लवेकर, श्वेता शिंदे, चंद्रकांत कुलकर्णी, अद्वैत दादरकर, महेश मांजरेकर, स्वप्नील जोशी, सोनाली कुलकर्णी, भरत जाधव, सिद्धार्थ जाधव, अंकुश चौधरी यांसारख्या दिग्गजांचा समावेश आहे. स्पर्धेच्या प्राथमिक फेरीत तीन ते पाच हजार स्पर्धक सहभाग घेतात आणि अंतिम फेरीला हजारो प्रेक्षक या स्पर्धेला भेट देतात. त्यामुळे अहमदनगर महाकरंडक ही अहमदनगर पुरती मर्यादित एक स्पर्धा नसून एक मोठं व्यासपीठ आहे, ज्या व्यासपीठाने आतापर्यंत अनेक चित्रपट, मालिका, टीव्ही शो यांसारख्या वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःचे स्थान निर्माण करणारे कलाकार निर्माण केलेले आहेत. या अठरा, एकोणीस, वीस, एकवीस जानेवारीला अहमदनगरच्या माऊली संकुलात होणाऱ्या या स्पर्धेचा मनमुराद आनंद नक्की घ्या. अहमदनगर महाकरंडक, रंगभूमीची रणभूमी.